नमस्कार मंडळी, Esha Thakur या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक हेल्दी रेसिपी पाहणार आहोत. आजकाल सगळेच हेल्थ कॉन्शियस झाले आहेत, त्यामुळे आपण मूग मटकीपासून ही रेसिपी बनवणार आहोत. एक वाटी मटकी आणि मोड आलेले एक वाटी मूग घेऊन आपण त्यामध्ये मिरची, आलं, लसूण, कढीपत्ता हे टाकून एक जीव मिश्रण करून घेऊया आणि थोडं भरडीत मिश्रण वाटून घेऊया. त्यामध्ये अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी दही मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया, म्हणजे ते बरोबर सगळं मिक्स होईल. आणि गरजेनुसार पाणी टाकूया आणि हे सर्व मिश्रण ढवळून मिक्सरमध्ये व्यवस्थित एकजीव करूया. छोट्या मिक्सरमध्ये एकजीव केल्यानंतर चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकूया आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करूया आणि 20 मिनटं बाजूला रवा फुलण्यासाठी ठेवूया. एका साईडला ताटाला तेल लावून घेतलं आहे आणि त्या ताटामध्ये आपण नंतर हे बॅटर ओतून घेऊ. त्या अगोदर या बॅटरमध्ये खाण्याचा सोडा टाकूया अर्धा चमचा, थोडं पाणी टाकूया आणि हे परत सगळं मिश्रण ढवळून घेऊया व्यवस्थित. त्या ताटात हे मिश्रण टाकल्यानंतर एका बाजूला स्टीम करायला आपण स्टीमर ठेवला आहे आणि ते गरम पाणी झालं आहे. त्या स्टीमरमध्ये आपण हे ताट ठेवूया आणि वाफेवर चांगलं 15 ते 20 मिनटं आपण व्यवस्थित शिजून घेऊया. 20 मिनटं झाल्यानंतर हे बॅटर आपण एका ताटात काढून घेऊ आणि थंड झाल्यानंतर त्याचे पीस करून घेऊया. हे पीस आपण पिझ्झासारखेच कट करून घेऊया आणि एका साईडला गॅसवर पॅन ठेवून थोडंच तेल घेऊया आणि त्यामध्ये जिरं आणि सफेद तीळ टाकूया फोडणीसाठी. तीळ चांगले तडतडले मग आपण त्यामध्ये सांबार मसाला टाकून घेऊ. तुमच्याकडे सांबार मसाला नसेल तर पावभाजी मसाला किंवा कोणताही गरम मसाला चालेल. आणि नंतर हे पीस आपण मंद गॅसवर खरपूस भाजून घेऊया. चारही बाजूनी उलटसुलट करून हे व्यवस्थित खरपूस भाजून घेतले तर याची टेस्ट छान येते. हे व्यवस्थित शिजल्यानंतर एका डिशमध्ये हे काढून घेऊ आपण. हे एका छान डिशमध्ये आपण सर्व करूया. त्यासाठी आपण एक डिश घेऊया आणि हे पीस आपण पिझ्झाप्रमाणे डेकोरेशन करूया. त्यासोबत खाण्यासाठी आपण हिरवी पुदिन्याची चटणी किंवा सॉसही घेऊ शकतो. आणि हे आपण पीस बनवले आहेत त्यावर थोडं चीज स्प्रेड केलं तर लहान मुलांना आपण ते पिझ्झा म्हणूनही देऊ शकतो, म्हणजे त्यांच्या पोटात चांगलं हेल्दी खाणं जाईल आणि ते आवडीने खातील. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, कारण ही रेसिपी खायला खूप छान लागते आणि हेल्दीही आहे. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास तर लाईक करा. धन्यवाद.